ऊन ऊन भात, वर साजूक तूप आणि त्याच्यावर खमंग पिवळसर असे मेतकूट. आहा, अजून काय पाहिजे बरं? तर आज आपण असेच खमंग, स्वादिष्ट आणि तेवढेच पौष्टिक मेतकूट कसे करायचे हे बघणार आहोत. पारंपरिक रेसिपी आहे, योग्य प्रमाण सांगितले आहे आणि भरपूर टिप्स दिल्या आहेत, तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा पारंपरिक रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण सर्व जिन्नस भाजून घेऊ. यासाठी मी पहिला हरभरा डाळ 2 वाट्या, छोटी जी आपली चटणीची वाटी असती त्या वाटीनं मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवून खमंग भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत हरभरा डाळीचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला डाळ भाजायची. तुम्ही इथं बघू शकता हरभरा डाळीचा रंग बदललेला आहे, आपली डाळ भाजून झालेली आहे, ती आपण बाजूला ठेवू. सर्व धान्य किंवा जे मी जिन्नस सांगते आहे ते लो ते मीडियम फ्लेमवर ठेवून खमंग असे भाजून घ्यायचे, म्हणजे मेतकूटसुद्धा आपले खमंग होते. आता उडीद डाळ 1 वाटी मी भाजून घेत आहे. तुम्ही तर बघू शकता उडीद डाळीचा रंग बदललेला आहे, आपली उडीद डाळसुद्धा भाजून झालेली आहे. आता ही पण आपण बाजूला ठेवू. आता आपण गहू घेणार आहोत. गहूसुद्धा 1 वाटी घ्यायची आहे. आपण गहू जसजसे भाजत जाऊ तसतसं त्याचा हलका रंग बदलतो, ते जरा फुगतात आणि कढईमध्ये उडायला लागतात, तसं त्याच्या लाह्यासुद्धा तयार व्हायला लागतात. अशा वेळी समजायचे आपले गहू भाजून तयार झालेले आहेत. आता प्रत्येक धान्याला खमंग भाजायला वेगळा वेगळा वेळ लागतो ना, मग सर्व जिन्नस वेगळे वेगळे भाजावेत. साधारण 1 ते 2 मिनिटं जिन्नस भाजायला लागतात. आता त्याच वाटीनं 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाचा हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. हे साधे जाडे तांदूळ आहेत. आता हे हळकुंड आहे. 1 इंच हळकुंड बारीक कुटून घ्यायचे, त्याच्याने मेतकुटाला छान पिवळसर रंग येणार आहे. आणि हे सुंठ आहे, सुंठसुद्धा 1 ते 1.5 इंच आपल्याला घ्यायचे आहे. आता हे हलके भाजून घ्यायचे आहेत. हळकुंड जास्त भाजू नये, नाहीतर मेतकुटाचा रंग बदलतो. हे दोन्ही जिन्नस हलके भाजून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाणे आपल्याला जास्त भाजायचे नाही, ते सुद्धा हलके गरम करायचे. मेथी जर जास्त भाजली गेली तर ती कडवट होते. हळकुंड नसेल ना तरी काहीच हरकत नाही, तुम्ही हळद पावडरसुद्धा वापरू शकता, पण ती नंतर वापरायची, भाजायची गरज नाही. आता यामध्ये 1 चमचा जिरे मी भाजत आहे. जिरे त्याचा सुगंध यायला लागला की आपण बास करायचं आहे, फार भाजायचे नाहीत.
आता यामध्ये एक हिरवी वेलची, छोटा दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 मिरे आणि 4 ते 5 लवंग घालायचे आहे. हे मसाले हलके भाजून घ्यायचे आहेत. मिरे आणि लवंगमुळं मेतकुटाला थोडासा प्रॉपर तिखटपणा येतो. जर आपण यात लाल मिरची वापरली तर परत मेतकुटाचा रंग बदलतो. सर्व जिन्नस कोमट झाले की यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचे आणि सर्व एकत्र करून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीक पूड आपल्याला याची करायची आहे. थोडे थोडे करून हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. जितकी तुम्हाला बारीक करता येईल तेवढे बारीक करायचं. आता एकदम बारीक चाळणीमध्ये मी हे सर्व घेऊन चाळून घेते. चाळणीत उरलेली भरड पुन्हा एकदा मिक्सरमधून मी बारीक करून घेते. 2 ते 3 वेळा आपल्याला हे मिक्सरमधून काढावे लागते, कारण मेतकूट एकदम पावडरसारखे असते. अर्थात ते प्रत्येकाच्या मिक्सरवर पण डिपेंड आहे. बघा, एकदम पावडरसारखे बारीक असे आपले मेतकूट तयार झालेले आहे. तुम्ही जर हळकुंड वापरले नसेल ना, तर जेव्हा आपण मिक्सरमधनं धान्य बारीक करतो तेव्हा 1 चमचा हळद ह्यात घालायची. तयार आहे आपले खमंग तेवढेच पौष्टिक असे मेतकूट. आपण जे प्रमाण घेतले आहे त्यामध्ये 400 ते 450 ग्रॅम मेतकूट तयार होते. अशाच पारंपरिक रेसिपी पण सोप्या पद्धतीने तुम्हाला जर बघायच्या असतील तर आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.